गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गौरी आली घरान पाहुणी गो या गीताला गणेश भक्तांची पसंती. गणेशोत्सव जवळ आला असून गणेश भक्त गणपतीसाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यात मग्न आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश भक्तांना गणपती उत्सवाचा पुरेपूर आणि चांगला आनंद लुटता यावा यासाठी गीतकार मनीष भोईर यांनी गौरी आली घरान पाहुणी गो हे गीत लिहिले असून या गीताचे गायन जगदीश पाटील, गायिका रागिनी भगत यांनी केले आहे. सध्या हे गीत सर्वत्र मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. गणेश भक्तांनी या गीताला मोठ्या प्रमाणात पसंती दिली आहे. Vitthal Mamta Bade, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.